दोनदा तीनदा चाडत असतील ना परत टाकत,
हा.
बराच मसाला आहे. ही बघा, ही मसाला कुटायची मशीन आहे आणि याच्यामध्ये मिरच्या टाकून कुटल्या जातात. तर मित्रांनो आता ना आम्ही सर्व हा बघा मसाला आपल्याला रेडी करायचा आहे ना, त्याच्यासाठी सर्व केळशीवरून आपण मिरच्या आणलेल्या ना, मिरच्या सर्व ह्या वाळत घातलेल्या, सुकत ठेवलेल्या, उद्या जायचं आहे म्हणून. तर उद्या चक्कीवर जायचं, ते सर्व आपल्याला कुटायचे आहेत मिरच्या आणि त्याच्यातून मसाला काढायचा. इकडे काय आहे?
हा गरम मसाला आहे अक्का, अक्का सर्व गरम मसाला, दालचीन, काली मिरी, लवंग सर्व गरम अक्का गरम मसाला तो हलकुंड आहेत.
हां, ह्याचे सर्व मिक्स आहे ना, दालचिनी, हां हां,
ही बडीशेप आहे, जिरा आहे, धन
बडीशेप आणि जिरा, धन आहे,
आणि ह्या मिरच्या आहेत.
ह्या सर्व मिरच्या आहेत. आम्हाला जो मसाला आहे ना तो पाच किलो रेडी करायचा आहे. आणि ह्या मिरच्या किती किलो आहेत?
ह्या मिरच्या पाच किलो आहेत, धने एक किलो आहेत, अर्धा किलो बडीशेप, पन्नास ग्राम जिरा आणि हा अर्धा किलो गरम मसाला आहे.
मिरच्या पाच किलो आणि त्याच्या हिशोबाने हां हम्म हम्म मग किती रेडी होणार? सहा किलो होईल ना?
आता किती होईल तो होईल सहा किलो तरी पण.
तर कुठल्याच्या नंतर कमी होतो ना जरा.
आता ही डेट जाते ना, याची एक किलो डेट जाणार, पण त्याच्यात वाढणारच ना.
हां
हे धने आहेत, बडीशेप आहे, हे आहे, म्हणजे तो होणार शेवटी तेवढाच होणार.
हां, म्हणजे जवळजवळ पाच साडेपाच किलो तेवढंच होणार. आणि इथे पप्पा आता देठं काढतोय सर्व. बघा त्या मिरच्या आणल्या ना, इकडे साफ केलंय देठं सर्व. आणि आता आमच्या पत्र्यावरतीच आहोत. हे बघा सर्व इकडून नजारा पाहू शकता कसा आहे तो. मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आणि काल सर्व आम्ही मिरच्या वगैरे गोळा केल्या आणि आज आपल्याला जायचं आहे केळशीला मसाला बनवण्यासाठी. तर आम्ही सर्व रेडी झालो. इकडे बघा आई पण आहे. <laughs> ते सर्व मसाला रेडी करण्यासाठी जे जी सामग्री लागणार आहे ना त्याच्यामध्ये भरून घेतले आम्ही. आता निघालोय. आता पोहोचलोय आम्ही आमच्या नदीच्या इथे आणि आज पाहू शकता आज ताराच आहे, आज होडीवाला नाही आहे. पाय भिजवून जायचे त्या साईडला पलीकडे. बघा पप्पा पुढे चाललेत. काय
वरचाच लय पाणी कमी झालंय ना आता, भरला की बघ किती भरल तो. आता आपण येऊ ना तेव्हा पाणी पूर भर ना, तेव्हा भरते.
बर हम्म तर होडीवाली येईल ना.
होळीवाला येते, होळीवाला आला
आम्ही चाललोय आमच्या स्टॉपच्या इथे, आंबवली स्टॉपच्या इथे. आणि आपल्याला ना वाट बघायला लागणार आहे गाडीची, कारण मित्रांनो कालच्यापासून नेटवर्क नाही आहे नाही तर आमचा जो रिक्षावाला दादा आहे ना त्याला फोन केला असता तो फटफट आला असता, पण आता आपल्याला गाडीची वाट बघायला लागणार आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे चालत केळशीला. ॲक्च्युली ना आम्ही अर्धा तास थांबलो. हे बघा इकडे आई पण आहे. अर्धा तास थांबलेलो पण कोणती गाडीच नव्हती येत. तर काय करणार आता मग, म्हणून चालायचा विचार केला. आता चालत जातोय, मध्ये कोणती गाडी भेटली ना तर तिच्यात चढून डायरेक्ट जाऊ केळशीला. मित्रांनो आता पोहोचलेलो आहे चक्कीच्या इथे. इथे आतमध्ये चक्की आहे, इथे सर्व दळून भेटतो ना, पोहे वगैरे मिरच्या वगैरे इकडचेच, हां भाताचे वगैरे इकडेच आमच्या गावची माणसं दळायला येतात.
भाताची आहे
चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ते.
ही चक्की आहे ना ती भाताची आहे, इथे सर्व भात वगैरे भेटतो काढून. तर बघा तिकडे कुंडा आहे. तर चक्कीच्या पाठी आलो आहे बघा. ही इकडे भट्टी आहे, इकडे पोहेसाठी आहे, इकडे पोहे करून भेटतात भाताचे. हे बघा भट्टी पूर्ण आतमध्ये, तिथून सर्व लाकडं वगैरे टाकतात. चला पुढे दाखवतो. हे बघा इकडून बघा, ही पोह्यांची भट्टी आहे, ही पोह्यांची चक्की आहे. हा ही मसाल्याची आहे ना,
हो गिरणीत.
तिकडे खाली नाही म्हणून होईल तुमचं, इथं थांबायला लागेल.
कुठल्या गिरणीत जाणार इथं?
हो इथे.
ही मशीन आहे ना.
इथं झाला.
मी बोलली ना तुम्हाला जायचं, मग तिकडच नाही.
नशीब सांगितलं ना, तर आम्ही आता गेलो असतो आता.
मग
मग अजून आम्हाला होता.
ही कसली मशीन आहे मावशी?
हा?
ही कसली मशीन आहे?
गिरणीतलं पटकन होते.
घ्यायचीच आहे.
ह्याच्यामध्ये ही पिसतो
हा एक मुसाल, हे दोन मुसाल, हे चार मुसाल, हे तीन.
पहिले ह्याच्यामध्ये टाकतात काय मग डायरेक्ट ह्याचं?
नाही असं नाही, ह्याच्यात टाकायचं. जास्त असलं तर ह्याच्यात, कमी असलं तर ह्यांच्यात.
हां अच्छा असं आहे काय?
ही दोन मुसलाची, तीन मुसलाची, चार मुसलाची.
हा सर्व मसाला इथे आहे.
हो.
हे चाळायला लागतो परत,
मग काढल्याशिवाय काय?
बाई बारीक कसं येईल?
हे बारीक कसं येईल?
दोनदा तीनदा चाळत असतील ना परत टाकत.
हो तीनदा.
हा
बराच मसाला आहे. सगळ्यांचा झाला काय?
हाय अजून बाकी बाबा हाय.
हे बघ कसं आहे पण
आता लाईट गेला, आता थांबला आज काम.
हम्म.
लाईटीला भरलाय ताप.
परवा शनिवारी अजिबात लाईट नाही गेली ना, कुणाच्या मसाला पण नाही.
ही मशीन आहे.
चौघांची झाली त्या दिवशी नाही मसाला पटापटा बरा वाटला.
हो.
बरं झालं आम्ही तिकडे दळायला दिला, आमचं तर राहूनच गेलं असतं मग.
हो.
ही मशीन आहे. हा इथे दाखवतो.
एवढा झाला असता माझा एकदा घालायचा. तो लाईटीने बघून गोंधळ केला.
कुठून आले तरी तुम्ही?
आम्ही आंबोल
ए भया बटन दाब ग, ए बटन दाब, ए
आंबोली.
आंबोल वरचे हो.
बटन दाब.
नाही बटन
लाईटाच्या
नाही आले
चाळायचे.
खाली
हा
आले
आली लाईट.
कुठं आले?
नाही
नाही तुला दिसतंय तर
नाही नाही
इकडे खाली नसती चालू केले.
सगळं चाळतात, चाळल्यावर परत टाकणार तिकडे.
खाली काय आहे त्यांच्या मसाला आहे?
खाली मसाला आहे अजून.
खाली मसाला येईल.
हे आहे?
हो.
चक्कीचे आहेत मसाले.
हा इकडे आमचा मसाला रेडी झालाय. किती होतं? साडेपाच ना?
हो साडेपाच.
बरोबर आहे ना? साडेपाच, परफेक्ट साडेपाच किलो.
हो बरोबर. हा कसं वजन कमी आहे तो, साडेपाच नाही. दीड शंभर ग्रामचं आहे.
चांगला पिसलाय.
हं, अरे थोडे जमते परत.
चला काढा.
मसाला आता बांधून घेतोय. सर्व तिकडे दाखवला किती किलोचा आहे तो सर्व. आणि चांगला पिसलाय ना हे. नशीब लवकर आपलं लाईट पण गेलंय आता.
हो, अखेरची पिशवी पाहिजे होती, तापात ना मच्छी.
मित्रांनो, हा कुंभारवाडा आहे ना, त्याची इथेच ही अशी चक्की आहे जिथे सर्व पोहे वगैरे बनवायला येतात, दळण वगैरे काढायला येतात. तर आता चाललोय आम्ही, निघालेलो आहोत सर्व घरी जाण्यासाठी. खूप मजा आली केळशीमध्ये येऊन. रिक्षात बसलोय,
रिक्षाचं सामान लय आहे.
फायनली पोचलेलो आहोत आम्ही आमच्या आंबवलीच्या बस स्टॉपवर. चला
उडी मारायला.
पिशवी घ्या पती.
मला मसाला मेन द्यायला तर तो भिजवला तर वांदे होते.
नो, आता पोचलेलो आहे मी घरी. आणि मित्रांनो, आज आपण गेलो होतो केळशीला. केळशीला खूप मजा आली. मी तुम्हाला दाखवलं आमच्या इथे कशा प्रकारे मसाला बनवला जातो, तर खास त्याच्यासाठीच गेलेलो आणि चांगल्या प्रकारे मसाला आपला बनवून रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हा सर्वांना आजची ही व्हिडिओ आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.